हे बघा, खमंग उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहे. चवीला खूपच टेस्टी लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीचे बिना भाजणीचे उपवासाचे खमंग थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. नवरात्रात बरेच जणांचे 9 दिवसाचे उपवास असतात. रोज रोज काय खायचे हा प्रश्न पडतो. त्यांच्यासाठी हे थालीपीठ बेस्ट ऑप्शन आहे. हे थालीपीठ खूपच कमी तेलात बनवलेले आहे. ही माझ्या आईची रेसिपी आहे. नवरात्रात हे थालीपीठ नेहमी बनवायची, आम्हाला खूप आवडायचं हे थालीपीठ. तसेच उपवासाच्या बऱ्याच हेल्दी रेसिपी पण चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर पटकन हे खुसखुशीत थालीपीठ कसे करायचे ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.